जय हो, राम राम शेतकरी मित्रांनो. सर्वात अगोदर बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज रविवार चौदा एप्रिल, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंद वार्ता. दोन महत्त्वाच्या बातम्या, एक एक म्हणजे पीक कर्जासंदर्भात आणि दुसरी म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही बातम्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहिती दररोज बघण्यासाठी, दररोजचे दैनंदिन बाजारभाव बघण्यासाठी, शेतीमालाची ताजी अपडेट बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा नक्की करा. वळूया ताज्या बातमीकडे. एकदा पीक कर्ज बातमी, नंतर कांद्याचे भाव. मित्रांनो, धान उत्पादकांना यंदा तेवीस हजार रुपये पीक कर्ज, शेतकरी मित्रांसाठी दिलासा. धान पिकास मागील वर्षी प्रति एकर एकवीस हजार शंभर रुपयाप्रमाणे पीक कर्जाचे वितरण करण्यात आले. यावर्षी यात थोडी वाढ करण्यात आली असून आता प्रति एकर तेवीस हजार शंभर रुपये देण्यात येणार असल्याची माहिती आहे. दर एकरी किती पीक कर्ज द्यायचे याचे निश्चित शासन करीत असते. यासाठी दरपत्रकही शासनाकडून देण्यात येते आणि त्यानुसार पीक कर्जाचे वितरण करण्यात येते. यावर्षी हे दरपत्रक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले. या दरपत्रकानुसार यावर्षी पीक कर्जाच्या रकमेत थोडी वाढ करण्यात आली असून प्रति एकर तेवीस हजार शंभर रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वितरण होणार असल्याची माहिती आहे. मित्रांनो, ऊस पिकास त्रेपन्न हजार पाचशे रुपये पीक कर्ज दरपत्रकानुसार शासन धान पिकाला तेवीस हजार शंभर रुपये प्रति एकर पीक कर्ज उपलब्ध करून देणार आहे. मात्र ऊस पिकासाठी प्रति एकर त्रेपन्न हजार पाचशे रुपये पीक कर्ज मिळणार आहे. धान पिकाला लागवडीपासून तर पीक हाती येईपर्यंत विविध प्रक्रियांना सामोरे जावं लागत असते. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँक आघाडीवर. शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वितरणास चंद्रपूर जिल्ह्यातील मध्यवर्ती बँक आघाडीवर राहत आली आहे. म्हणूनच या बँकेने शेतकऱ्यांची बँक अशी ओळख निर्माण केलेली आहे. शासनाची इतर राष्ट्रीयकृत बँकांना शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरणास कुचराई करू नका अशी सूचना सुद्धा देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, वळूया कांद्याच्या मार्केटकडे. मित्रांनो, सद्यस्थितीला वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये वेगवेगळे कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यात जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी सांगतो की कांद्याला जवळपास साधारण कांदा असेल तर पाचशे सहाशे, मध्यम कांदा असेल तर अकराशे बाराशे पंधराशेपर्यंत आणि उच्च दर्जाचा कांदा असेल तर दोन हजारपर्यंत भाव वेगवेगळ्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.